आजच्या या बैठकीमध्ये आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत आहे. आणि कालचंच म्हणजे अल्पशा सूचनेवरून आपण मोठ्या ह्याच्यानं संख्येनं आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि आजची ही पत्रकार परिषद एक अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी म्हणून आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि विशेष करून एक महत्त्वाचा निर्णय आदरणीय देशाचे पंतप्रधान narendramodi साहेबांनी एक फार अतिशय चांगला निर्णय या देशामध्ये घेतलेला आहे. आणि तो निर्णय म्हणजे gst बद्दल. याच्यापूर्वी जो gst चा जो स्लॅब होता तो स्लॅबमध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारे बदल या ठिकाणी केलेले आहे. आणि तो जो बदल आहे तो बदल समाजातल्या प्रत्येक घटकाच्या संबंधी आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रासाठी म्हणून, शिक्षणासाठी असेल, शेतकऱ्यांच्यासाठी असेल, युवकांच्यासाठी असेल, आरोग्य विभागासाठी असेल, या सगळ्यासाठी या बदलामुळे खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. कारण पूर्वीचं जे काय होतं की पाच बारा अठरा अठ्ठावीस अशा प्रकारचा जो प्रमाण होता त्याच्यामध्ये बदल करून त्यांनी पाच आणि बारा अशा प्रकारचा एक चांगला बदल त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि या बदलामुळं मला अगदी अभिमानानं आपल्याला सांगावं असं वाटतंय की शेतकऱ्यांनाही याचा मोठा फायदा होईल. शिक्षणाच्या संबंधी जे वस्तू आहेत त्यालाही करमुक्त करण्यासाठी बरीचशी मदत होईल. आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक्स आणि घरगुती उपकरणाचा जो काय वापर आपण करतो त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारचं म्हणजे मदत या ठिकाणी होणार आहे. आणि विशेष करून याच्यामध्ये म्हणजे अशा प्रकारच्या या बदलीमुळं अर्थकारणाला सुद्धा एक चालना मिळेल, मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळेल. आणि म्हणून असं एक मोठा विचार आदरणीय पंतप्रधानांनी यासाठी घेतलेला आहे. त्यांचं आपण अभिनंदन करूया, धन्यवाद देऊया. आणि विशेष करून त्यांनी आपल्याला या दीपावलीसाठी एक मोठी गिफ्ट दिलं असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. एक मोठं गिफ्ट आहे, फार मोठी देशवासियासाठी म्हणून एक मोठा गिफ्ट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मी आता आमचे प्रवक्ते ज्यांना पार्टीनं या ठिकाणी या सगळ्या विषयासंबंधी आपल्याशी संवाद करण्यासाठी नेमलेला आहे ते आपल्याशी बोलतीलच, परंतु आपण या पार्टी कार्यालयामध्ये आलात, आपलं स्वागत आहे. आणि या मोठ्या विषयासाठी आपण चर्चा करतो ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या gst बद्दल आपण आपल्या माध्यमातून समाजापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवलं पाहिजे. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि आमच्या प्रेरणा होनरावला विनंती करतो की त्यांनी या विषयाबद्दल आपल्याशी बोलावं.
माझा आवाज सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपण सर्वजण इथे पत्रकार परिषदेसाठी आलात, मी आपलं मनापासून स्वागत करते. पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले latur जिल्ह्याचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय बसवराज पाटीलजी, सबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून gst रिफॉर्म या विषयाच्या अनुषंगाने पत्रकार बांधवांशी संवाद साधण्याची एक संधी भाजपने उपलब्ध केली. आज आपण latur शहर आणि जिल्ह्याच्या वतीने इथे ही प्रेस कॉन्फरन्स करतो. आपल्या सगळ्यांना भारतवासियांना दिलासा देणारा जीएसटीचा रिफॉर्म देशाच्या अर्थमंत्री सन्माननीय निर्मला सीतारमणजी यांनी देशासमोर आणला. मला आजच्या दिवशी आदरणीय पंतप्रधान narendramodiji यांचे मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात आणि आठवण येते ते स्वर्गीय अरुण जेटलीजींची. ही आजच्या दिवशी प्रकर्षाने आठवण येते. ज्यावेळेस जीएसटीचे रिफॉर्म्स होत होते त्यावेळी अतिशय उत्तमरित्या आदरणीय मोदीजी असतील, अरुण जेटलीजी असतील, अमितभाई शहा असतील, त्या काळामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेला घेऊन एक दूरदृष्टी ठेवून भारतीय जनता पक्षाने आणि सरकारने विचार केला. मला आठवतंय दोन हजार सतरा मध्ये एक जुलै रोजी यावेळी ज्यावेळी हे रिफॉर्म्स झाले, देशाला एका सुरक्षित कर प्रणालीची अत्यंत आवश्यकता होती. राज्यांचे कर वेगळे, देशाचे कर वेगळे, वेगवेगळ्या पद्धतीने कर आकारले जात होते. या कन्फ्युजन मधून दूर येऊन एक सुटसुटीत कर प्रणाली ही आपल्या देशवासियांना द्यावी, ही दोन हजार चौदा पासनं ज्यावेळी आपण सरकार आलं तेव्हापासनं सरकारने एक अग्रणी भूमिका मांडली होती आणि त्याला मूर्त रूप देण्याचं काम केलं. gst आल्यानंतर आजपर्यंत आपण निरनिराळ्या विषयांवरती चर्चा झालेल्या बघितल्या, पण मला आपल्याला प्रकर्षाने आज सांगावंसं वाटतंय, ज्यावेळी gst कर प्रणाली अंमलात आणली गेली तेव्हापासनं वारंवार सरकारच्या माध्यमातून हे सांगण्यात येत होतं की आज तुम्हाला ज्या गोष्टी वाटतात, काही अनुषंगाने ज्यावेळी नकारात्मक विचार मांडले जात होते त्यावेळी टप्प्याटप्प्याने जसे आपण देशामध्ये पुढे जाऊ, ही कर प्रणाली अंमलात आणू आणि ही सुटसुटीत कर प्रणाली ज्यावेळी प्रत्यक्षात इम्प्लिमेंट व्हायला सुरू होईल त्यावेळी त्याच्यातनं दिलासा हा हळूहळू सर्वसामान्यांना मिळणार आहे. आणि मला आज आनंद होतोय की दोन हजार पंचवीस मध्ये ती सुटसुटीत कर प्रणाली आणि देशवासियांकडनं मिळणारे कर आणि त्याच्यातनं दिलासा देणारी जी भावना सरकारने बोलून दाखवली होती ती आपण प्रत्यक्षात आज बघतोय. देशामध्ये वेगवेगळ्या स्लॅब्समध्ये आपण चार ते पाच स्लॅब्समध्ये लोकांकडनं कर आकारत होतो, पण आज या रिफॉर्म्समुळं प्रत्यक्षामध्ये पाच टक्के ते अठरा टक्के या दोन स्लॅब्समध्ये जवळपास नव्याण्णव टक्के लोकांकडनं, देशवासियांकडनं कर हे आकारले जाणार आहेत. मला आज आनंद होतो की या कर प्रणालीचा विचार करत असताना आदरणीय मोदीजींनी gst काउन्सिल, ज्या ज्यावेळी gst काउन्सिलच्या मीटिंग झाल्या त्यावेळी फक्त सत्ताधारी नाही तर ऑपोजिशन सुद्धा सगळ्या स्टेट्सना या मीटिंग्समध्ये gst काउन्सिलमध्ये समसमान प्रत्येक राज्याला देखील आपली आपली भूमिका मांडण्याची संधी दिली. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण gst मध्ये gst काउन्सिलमध्ये जनसामान्यांकडनं ते राज्यांकडनं ज्या ज्यावेळी प्रश्न आले त्यावेळी त्याचा गांभीर्याने विचार केला गेला आणि त्या त्यावेळी ते बदल करण्यात आले. त्यामुळे आज जो जी gst रिफॉर्म झालेला आपण बघतोय किंवा मागच्या काळामध्ये पण बघितले, सर्व राज्यांच्या आग्रही भूमिकांना कन्सिडर करून केलेले हे रिफॉर्म्स होते. आणि दोन हजार पंचवीस मध्ये आज आपण एके ठिकाणी आपल्या देशाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदा पर्यंत आपण विकासाला लागलेला स्पीड ब्रेकर दोन हजार चौदाच्या नंतर ज्यावेळी बघतोय, आज two point eight trillion three point eight trillion dollar इकॉनॉमीची गोष्ट आपण आजच्या दिवशी बोलतोय. महाराष्ट्रामध्ये फक्त M M R D A region आदरणीय देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं कॉन्ट्रीब्युशन हा फक्त M M R D region आज महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी सक्षम आहे. रेस्ट ऑफ the Maharashtra आपण वेगळा कन्सिडर करू. त्यामुळे या gst रिफॉर्म्सची एक अग्रणी भूमिका देशामध्ये राहिली. मला आज सुटसुटीतरित्या सांगायचं म्हणलं तर मध्यमवर्गीयांना एखादी गाडी विकत घ्यायची असायची, आज डायरेक्ट बेनिफिट मध्यमवर्गीय ज्या लोकांना कार खरेदी करायची एक पॉईंट पाच लाख हे इमिडिएट मिनिमाइज होणार आहे. ज्यावेळी मध्यमवर्गीय माणूस गाडी खरेदी करायचा विचार करतो त्यावेळी तो डायरेक्ट कॅश अमाऊंट देऊन करत नाही, तर तो लोन काढतो. म्हणजे त्याला साधारणपणे एक पॉईंट पाच लाखाच्या लोनच्या अगेन्स्ट मिनिमम दोन लाख, जसं जसं त्याचा इंटरेस्ट असेल त्या पद्धतीने मिनिमम दोन लाखापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त तीन लाखांपर्यंत देखील कराच्या माध्यमातून त्या दीड लाखाला चुकतं करावं लागायचं.
पण आज त्याचं ते व्याज वाचणार आहे, त्याची गाडी दीड लाखांनी स्वस्त व्हायला लागली. शेतकरी बांधवांसाठी ट्रॅक्टर्स विकत घ्यायचे असायचे, इमिडिएट आता हे सगळे स्लॅब्स कमी झाल्याने त्याचे डायरेक्ट बेनिफिशरीज होणार आहेत. एका बाजूला आपण शेतकरी बांधवांचा विचार, मिडल क्लास मध्यमवर्गीय जनतेचा विचार करत असताना दुसऱ्या बाजूला हेल्थ केअरमध्ये आदरणीय मोदीजींनी देशातल्या जवळपास पन्नास टक्के लोकांना पाच लाखापर्यंत आपण आयुष्यमान भारतचं एक इन्शुरन्स दिला समाजातल्या त्या स्तराला जे स्वतःची ट्रीटमेंट करू शकत नव्हते. मग मध्यमवर्गीय असतील, उच्च मध्यमवर्गीय असतील, यांना असं वाटायचं की सर सरकार ज्या पद्धतीने समाजातल्या एका घटकाचा विचार करते, आमचा विचार नाही का? पण आज ज्यावेळी आपण रिफॉर्म्स बघतोय त्यावेळी कर प्रणाली सुटसुटीत करत असताना आणि कर भरण्यासाठी आसुसलेले लोक असताना आपली इकॉनॉमी या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे की हेल्थ केअरवर आपण शून्य टक्के व्याजदर आजच्या दिवशी आकारणार आहोत, म्हणजे नील झालाय. समाजातल्या कुठल्याही स्तराने स्वतःच्या आयुष्याची, आरोग्याची काळजी घ्यायचं म्हणलं तर त्याच्यावरती आजच्या दिवशी झिरो पर्सेंट gst सगळ्या स्तरांसाठी आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्था ही सरकारसाठी प्रायमरी आहे, हे सरकारने याच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. डेली नीड्स मध्ये आपण पाच टक्क्यांवरती अठरा ते बारा टक्क्याची gst इंटरेस्ट रेट आणली, त्यामुळे रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्यावरती त्याचा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट इम्पॅक्ट लोकांना येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. शिक्षण सगळ्यांसाठी एक उन्नतीचा मार्ग असतो. शिक्षणावरती देखील वेगवेगळ्या ज्या वस्तू आपण शिक्षण प्रणालीमध्ये लहान मुलांपासनं ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत युटिलाइज करत होतो, त्या बारा टक्के gst त्याच्यावर आकारला जायचा, तो आजच्या दिवशी नील झालाय. त्यामुळे शिक्षण प्रणालीवरती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये समाज विद्यार्थ्यांना देखील याचा, त्यांच्या पालकांना देखील त्याचा डायरेक्ट बेनिफिट होणार आहे. ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये अठ्ठावीस टक्क्यांपासून आपण अठरा टक्क्यांवरती आलो, मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता आपण या वातानुकूलित ऑफिसमध्ये बसलोय. सर्वांसाठी भारतवासियांचं राहणीमान वाढलंय, राहणीमान वाढलंय, एक्सपेंडिचर कॅपॅसिटी वाढली आहे. ज्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, ज्या आपल्या जीवनाचा आमूलाग्र भाग झालेल्या आहेत, त्यांच्यावरती पण आपण gst हे रेट कमी स्लॅबमध्ये आल्या कारणाने मला आनंद आहे की आज सरकारने यामध्ये एक आग्रही भूमिका घेत दोन हजार सतरा मध्ये बोललेल्या शब्दांना सुटसुटीत मार्ग दाखवत कर प्रणाली सुटसुटीत करत असताना लोकांची मानसिकता देखील कर भरण्यासाठीची सरकारने बनवली. आधी असं व्हायचं की समाजातला एखादा घटक ज्यावेळी incometax भरायला जायचा त्यावेळी म्युच्युअल फंड्स किती घेतले, हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीज किती घेतल्यात, सगळे डॉक्युमेंट्स एकत्र करावे लागायचे. आज तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं म्हणल्यावर त्या दिवशी तुम्ही रजिस्टर होता, तुम्हाला इमिडिएटली तुम्ही कुठे काय इन्व्हेस्ट केलं हे कळतं आणि एका क्लिक वरती तुमचे incometax भरण्याच्या अमाऊंट तुम्हाला समजायला लागतात, जेणेकरून incometax भरत असताना सुद्धा तुम्हाला एकाच खिडकीतनं बघायचं आणि तिथंच अमाऊंट पे करायची. ते कशा पद्धतीने येतं हे पण सरकारने मधले सगळे घटक मिनिमाइज करून डायरेक्ट कर प्रणाली लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे मला आनंद आहे की आज भारतामध्ये दहावी अर्थव्यवस्था दोन हजार चौदा मध्ये आम्ही होतो, आज आम्ही जागतिक पटलावरती आपण चौथी अर्थव्यवस्था, महाअर्थव्यवस्था होतोय. या प्रवासामध्ये gst रिफॉर्म्स आणि incometax हे कर प्रणालीच्या दृष्टीने आपण अतिशय सुटसुटीत झालेले सरकारच्या माध्यमातून बघतोय. या सगळ्या गोष्टी मला वाटते सरकार ज्यावेळी एक वडिलांच्या भूमिकेमध्ये असतं, ज्या पद्धतीने कुटुंबामध्ये एखादा एखादं मूल कमी कपॅसिटीचं असेल तर आई वडील आधी जास्त लक्ष त्याच्याकडे देतात आणि जे स्ट्रॉंग स्ट्रॉंगेस्ट आहे त्याच्याकडे मला वाटते कदाचित सेकंडरी नंतरच्या टप्प्यामध्ये लक्ष दिलं जातं. सरकारने देखील वडिलांची भूमिका, हेड ऑफ the फॅमिलीची भूमिका या जीएसटीच्या माध्यमातून, कर प्रणालीच्या माध्यमातून राबवली. समाजातल्या शेवटच्या घटकाचा विचार करत असताना सरकार उत्तमरित्या चालवणे, एका बाजूला कोविड सारखं महा भयंकर संकट जगभरावरती आलेलं असताना देशाची अर्थव्यवस्था सांभाळत एक उत्तम कर कर प्रणाली देत आज त्याच वडिलांच्या भूमिकेमध्ये मध्यमवर्गीय आणि हायर क्लासमध्ये येत असताना त्यांना पण दिलासा देण्याचं काम या जीएसटीच्या माध्यमातून मोदी सरकारने केलंय. मी आदरणीय मोदीजींचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करते. महाराष्ट्राचे आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारमणजी ज्या अतिशय कर्तव्य दक्ष भूमिकेमध्ये अर्थमंत्री म्हणून काम करतायत, सोबतच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा पवारजी जे आपले अर्थ विभाग बघतात त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करते. या gst रिफॉर्म्स मध्ये आपल्या भूमिका महाराष्ट्राच्या वतीने मांडत असताना त्यांनी देखील अतिशय उत्तम सजेशन्स देऊन त्या सुदृढ बनवण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले आणि आपल्याला ही सुटसुटीत कर प्रणाली देशवासियांना पाहायला मिळाली.
धन्यवाद.